युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, Digras. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दारव्हा दरोडा प्रकरणामध्ये 42,85,000चा मुद्देमाल जप्त. जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. दारव्हा शहरातील बारीपुरा राम मंदिराजवळील गणेश काळबांडे या किराणा व्यावसायिकाच्या घरी काल दिनांक 25 मार्च रोजी स्कॉर्पिओ गाडीमधून आलेल्या 7 दरोडेखोरांनी गणेश काळबांडे यांच्या पत्नीला व आईला बंदुकीचा धाक दाखवून तोंड व हातपाय कपड्याने बांधून घरातील 3,50,000 रोख रक्कम, 20 तोळे सोने, 2 किलो चांदी असा मुद्देमाल जबरीने चोरून नेला. गाडी क्रमांक MH 24 BL 4262 ह्या गाडीने दरोडेखोर जात असताना खंडाळा पोलिसांनी केलेल्या नाकेबंदीमुळे शेंबाळ पिंपरी घाटात दरोडेखोरांना पोलीस दिसताच मुद्देमाल घेऊन ते पळून गेले. परंतु पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने पाठलाग करून गणेश श्याम कोतुरवार, कार्तिक रमेश गुलगज, आदर्श देवसिंग बिर्ला, महेश रामप्रसाद पिंपरणे, मोहम्मद मोबिन मोहम्मद जिलानी, अशरफ खान परवेज खान, राहणार सर्व नांदेड यांना मुद्देमाल व त्यांच्याजवळील हत्यारासह ताब्यात घेतले. तर अम्मू उर्फ आमिर हा 7वा आरोपी पळून गेला. यावेळी पोलिसांनी दरोडेखोराकडून 219 ग्राम सोन्याचे दागिने, 2 किलो चांदी, नगदी 6,84,500 रुपये, 2 देशी कट्टे, 2 जिवंत काडतूस, एक स्कॉर्पिओ वाहन, 2 मोबाईल असा 42,85,500 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अपर जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात रजनीकांत चिलुमुला SDPO Darwha, Harshvardhan BJ SDPO Pusad, Vilas Kulkarni police निरीक्षक दारव्हा, सहाय्यक पोलीस निरीक्षक देवीदास पाटील ठाणेदार पोलीस स्टेशन खंडाळा, पोलीस उपनिरीक्षक कायंदे पोलीस स्टेशन खंडाळा तसेच खंडाळा पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार यांनी यशस्वीरित्या पार पडली. जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी यावेळी पत्रकारांना माहिती दिली.
ऑलरेडी सर्वांना माहिती आहे मोस्टली, काल संध्याकाळी झाल्यामुळे. काल दारव्हा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ते बारीपुरा म्हणून एक एरिया आहे, तिकडे गणेश कालबंदे यांच्या घरी 7 आरोपी घरी येऊन तिकडे घरीमध्ये तिच्या जो फिर्यादीच्या म्हणजे गणेश कालबंदेच्या पत्नी आणि त्यांच्या आई दोन असताना ते 6 लोक आतमध्ये प्रवेश करून हे दोघं लेडीजचं तोंड आणि हात पाया कपड्याने बांध करून त्यांच्या घरीमध्ये जेवढं पण माल आहे, पैसा, दागिने आहे, सर्व घेऊन गेलेलं आहे. आणि ते झाल्यानंतर ते ओरडओरड केल्यानंतर त्यांच्या शेजारीचे लोक पण आले. ते पटकन त्यांच्या पतीला फोन केला म्हणजे गणेश कालबंडेला. ते पटकन पोलीस स्टेशनमध्ये येऊन दारव्हा पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली, अशा अशा घटना घडल्या म्हणून. तात्काळ त्यावेळेला आपला दारव्हाच्या पोलीस निरीक्षक श्री कुलकर्णीने हे दखल घेऊन स्पॉट व्हिजिट केला. त्यांना लक्षात आलं की सिरियस घटना घडले म्हणून. आणि आपला पोलीस स्टेशनमध्ये दारव्हा शहरमध्ये पूर्ण आपला CCTV coverage आहे आणि आपला कंट्रोल रूम पण पोलीस स्टेशनमध्ये आहे. त्यांनी तिथेही सर्व चौकीला बघितले. त्यांना लक्षात आलं की हे स्कॉर्पिओ घेऊन आलेलं आहे आणि स्कॉर्पिओ गाडीला पण आपण आयडेंटिफाय केलेलं आहे. ते मला पण कळवले. पटकन आम्ही सर्व आजूबाजूला पोलीस स्टेशनला आणि इन्क्लुडिंग वाशिम जिल्ह्याला पण मी वाशिमच्या SP पण बोलले. सर्वांच्याकडे आपण नाकाबंदी ठेवले. हे नाकाबंदी करताना गाडी आपल्याला शंभाल पिंपरीकडे पास होताना आपला खंडाला PSOला दिसले, पण ते खूप भारधाव वेगानं चालताना त्यांच्या मागे पण हे म्हणजे त्यांच्या मागे पण जाऊन त्यांना पकडण्यासाठी प्रयत्न केला होता. ते समोरच्या लोकांना आपला अजून एक PSI आणि समोरच्या टीमला सांगितल्यामुळे ते समोर जाऊन त्यांना पकडले शंभाल पिंपरी गावामध्ये. आणि जेव्हा गाडी पकडले म्हणजे गाडी पकडल्यानंतर ते गाडी सोडून सर्व आरोपी 7 पैकी 7 तिथून पडून गेलेला आहे. त्यापैकी एक आरोपी आपल्याला मिळाला नाही. आणि पूर्ण गावकरच्या मदत आणि आपला खंडालाच्या पूर्ण टीम, त्यांचे 2 अधिकारी प्लस बाकी 4 अंमलदार, ते ॲक्च्युअली पीस कमिटी मीटिंग घेण्यासाठी शंभाल पिंपरीला होता. आणि आपला 6 अधिकारी प्लस अंमलदार आणि गावकरचे लोक हे सर्व मदत करून आपण टोटल 6 आरोपींना अटक केलेला आहे. आणि त्यांच्याकडून टोटल जेवढा पण मुद्देमाल गेलेला आहे 100% मुद्देमाल आपण रिकव्हर केला. ॲक्च्युअली अजून अधिक मुद्देमाल रिकव्हरी झालेला आहे. जो त्यांच्या घरीतून जेवढे गेले तेवढ्यापेक्षा जास्त मिळालेला आहे कॅश, रोख रक्कम. आता आपण अधिक तपास चालू आहे, त्यांच्या विचारपूस करून अजून कुठे कुठे केलेलं आहे, काही घरफोडी पण म्हणजे आपल्याकडे येताना पण काहीतरी केलेलं असेल कुठे मध्ये मार्गाला आर नाहीतरी त्यांच्याकडे पूर्वीच्या काही गुन्ह्याच्या पण असेल, ते पूर्ण पद्धतीने आपला तपास चालू आहे. त्यांना आज आपण कोर्टात प्रोड्यूस करून PCR घेऊन चांगल्या पद्धतीने त्यांना विचारपूस करणार आहे. आणि सर्व आरोपी नांदेड जिल्ह्याच्या आहे. आम्ही नांदेड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकसोबत मी कळवलेलं आहे. ते पण त्यांच्याकडून अजून काही त्यांच्या विरुद्ध काही गुन्हा दाखल आहे ते आपल्याला कळवणार आहे डिटेलमध्ये. पण सध्या सिच्युएशनमध्ये आपल्याकडे 6 पैकी 3 आरोपीच्या विरुद्ध ऑलरेडी गुन्हा दाखल आहे. त्याच्यामध्ये 2 आरोपीच्या विरुद्ध घरफोडीचे गुन्हे दाखल आहे, एक आरोपीच्या विरुद्ध बॉडी ऑफेन्सचा म्हणजे 324 प्रकरणसारखे गुन्हा दाखल आहे.
सर,
याच्या आधी ते पूर्ण केलेले असेल. आता आपण काल पूर्ण दिवसभर डिटेक्शनमध्ये, आरोपी पकडण्यामध्ये आणि FIRमध्ये आपला टाईम गेलेला आहे. आता तपासमध्ये नक्की ते निष्पन्न होईल. आपण बघू, आपण अगर आपल्याकडे ऑलरेडी CCTV कॅमेराच आहे, चांगल्या पद्धतीने बघून करू आपण.
सर.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.